माऊली मल्टीस्टेट सोसायटी आणि संकल्पसिद्धी कंपनीच्या माध्यमातून संचालक विष्णू भागवत यानं ग्राहकांना दुप्पट नफ्याचं आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणी चार वर्षांपूर्वी पोलिसात गुन्हा दाखल होऊन भागवत याला अटकही झाली होती. या पार्श्वभूमीवर काल विष्णू भागवत आणि त्याचा भाऊ रूपचंद भागवत यांचे सी बी एस भागातून अज्ञात इसमांनी कारमधून अपहरण केल्याची माहिती सरकारवाडा पोलिसांना मिळाली. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या साहाय्यानं खात्री केली असता सदरचं वृत्त खरं असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानुसार गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं सूत्रे हाती घेतली आणि हालचाली गतिमान केल्या. तेव्हा संशयित कारचा चालक सातपूरला असल्याची माहिती मिळाली आणि पोलिसांनी कार चालकास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळाला. त्यानंतर अपहृत रूपचंद भागवत यांना अपहरणकर्त्यांनी खंडणीचे चार कोटी रुपये आणण्यासाठी रस्त्यात सोडून दिले. तो मिळून आल्यानंतर पोलिसांनी संबंधित कारचा पाठलाग केला. पोलीस मागावर असल्यानं अपहरणकर्त्यांनी विष्णू भागवत याला सोडून दिले. हा सर्व थरार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमानवार यांनी सांगितला.
अठ्ठावीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास सी बी एस बसस्टँडजवळ काही लोकांनी दोन इसमांना गाडीमध्ये टाकून त्यांचं अपहरण केले असे आम्हाला आमच्या बातमीदारामार्फत आणि वरिष्ठांकडून माहिती मिळाल्याने आम्ही सदर घटनास्थळी जाऊन C C T V footage check केले असता आम्हाला सदरची बातमी खरी असल्याचे समजून आले व त्यातील अपहरित इसमांचा चेहऱ्यावरून आम्ही नावगाव निष्पन्न केलं. त्यानंतर सदरील गाडींचा आम्ही शोध घे घेण्या घेतला असता आम्हाला गाडीचा शोध घे- घेणे चालू असताना रात्रीच्या बारा वाजण्याच्या सुमारास त्यात अपहरण व्यक्ती नामे रूपचंद भागवत यास अपहरण क- कर्त्यांनी पैसे गो जमा करून त्यांना देण्यासाठी म्हणून मुक्त केले होतं अशी बातमी मिळाल्याने आम्ही अपहरण व्यक्ती रूपचंद भागवत यास घेऊन येऊन त्याच्याकडून सदर घटनेची हकीकत विचारली असता त्यांनी आम्हाला सांगितले की मला व त्याचा भाऊ विष्णू भागवत अ- असे आम्हा दोघांना अपहरण करून आमच्याकडून चार कोटी दहा लाख रुपयाचे मागणी करत आहेत व पैसे गोळा करण्यासाठी त्यांनी मला मुक्त केलेलं असं सांगितले. मग त्यावरून आम्ही सदरील गुन्ह्याच्या तपासास सुरुवात केली व आरोपींचे नाव नि- निष्पन्न केले. त्यानंतर आम्ही आरोपीचा शोध घेत असता आमचे पोलीस अंमलदार बागुल, काटे, परदेशी यांना समजले की गुन्ह्यात वापरलेली कार ही सातपूर इथे आलेली आहे व असे समजल्यावरून त्यांनी जाऊन ते कार व कार म, चालकाला ताब्यात घेतले. त्यानंतर आम्ही त्याच्या त्या ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता या गुन्ह्यामध्ये त्यांनी आणखी तीन चारचाकी वाहने वापरलेली आहेत व त्यांच्या ताब्यामध्ये विष्णू भागवत हा आहे असे समजले. त्यानंतर आम्ही त्याचे <clears throat> आणखी अधिक चौकशी, सखोल चौकशी केली असता त्याने त्याच्याजवळ असलेले देशी गावठी कट्टा ह्या हे कारमधून काढून दिले. ते आम्ही जप्त केले आणि तपासास सुरुवात केली. जसे आम्हाला नावं समजली ती नावे अशा प्रकारे: मुख्य आरोपी यातील राकेश सोनार, सुनील चव्हाण, संभाजी कवळे व प्रशांत सूर्यवंशी आणि अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यांचा शोध घेण्याचा आम्ही रात्रभर प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या मागावर आहोत हे त्यांना समजलं. ते आमच्या पुढे पुढे आणि आम्ही त्यांच्या मागे मागे पाठलाग करत होतो. तर त्यांनी आम- आमचा पाठलाग बघून अपहरण व्यक्ती विष्णू भागवत यास लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मुक्त केले व सदरील आरोपी आमच्यापासून दूर पळून गेले. त्यानंतर आम्ही अपहृत व्यक्ती विष्णू भागवत यास घेऊन नाशिक शहराला आलो व सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे त्या संबंधाने गुन्हा दाखल केला. उर्वरित चार आरोपींना आम्ही चोवीस तासाच्या आत अटक करू असे तुम्हाला मी आश्वासित करतो.
अपहरणकर्ते पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी झाले असले तरी या अपहरणामागे नेमकं काय कारण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.